श्री बाळूमामांचं मंदिर आदमापूर इथं आहे. श्री संत बाळूमामांचा जन्म 1892 मध्ये कर्नाटकातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव मायाप्पा आणि आईचं नाव सुंदरा होतं. त्यांनी आपलं बालपण आपल्या पालकांसोबत घालवलं आणि नंतर बाळूमामा यांचं सत्यव्वा यांच्याशी लग्न झालं. श्री बाळूमामा हे शिवाचे अवतार मानले जातात. श्री बाळूमामा हे कुरुबा गौडा म्हणजेच धनगर समाजातील मेंढपाळ होते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात त्यांचे लाखो अनुयायी आहेत. श्री बाळूमामा हे महाराष्ट्रातील गारगोटी येथील श्री मुळे महाराजांचे शिष्य होते. बाळूमामांचे वयाच्या 74व्या वर्षी 1966 मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर नावाच्या गावात निधन झालं. महिन्याच्या दर अमावस्या दिवशी अनेक भाविक या मंदिराला भेट देतात. यावेळी नाचणीची आंबिलीचा प्रसाद वाटला.